कुले मातर पद्मालिनी आपासजंतु स्निग्धानि चिकलित वस्मे गृहिणी मातर हसरे वासे मे कुले. आजच्या व्हिडिओमध्ये मैत्रिणींनो आपण घरात घरातील निगेटिव्ह एनर्जी किंवा जी नकारात्मक शक्ती असते घरातील ती बाहेर काढण्यासाठी उपाय बघणार आहे. हे पहा, एका डब्यामध्ये मी गोमूत्र, हळद आणि खडे मीठ मिक्स करणार आहे. म्हणजे काय होतं की ज्यावेळी आपण रोज फरशी पुसतो त्यावेळी रोज रोज मग मीठ घ्या, परत हळद घ्या, गोमूत्र घ्या असं होतं. त्याच्यापेक्षा एकत्र तयार करून असं पाण्यामध्ये घालून आपण फरशी पुसू शकतो आणि बाथरूममध्ये असं ठेवून द्यायचं आहे ते. अशा पद्धतीने आपण ते लिक्विड तयार करून ठेवायचं आहे. म्हणजे आपल्याला रोज रोज वेळ लागणार नाही फरशी पुसण्यासाठी. ही एक नंबरची ट्रिक आहे. त्याच पद्धतीने बघा, अशा पद्धतीने मग आपण लगेच फरशी पुसू शकतो. आणि फरशी पुसताना मैत्रिणी तुम्हाला मी दाखवलेलं आहे की थोडंसं. शुभ सकाळ सर्वांना. कशा आहेत माझ्या सर्व गोडताई व दादा? माझी देवपूजा झालेली आहे, सडा रांगोळी झालेली आहे, फरशी वगैरे पुसून घेतलेली आहे मी आणि भात आणि आमटी शिजत आहे. हे पहा, इकडं आमटी शिजत आहे आणि इकडं मी भात लावलेला आहे. आणि मी मगाशी दाखवलं मैत्रिणींना व्हिडिओमध्ये तुम्हाला की फरशी पुसताना आपण खडे मीठ, हळद आणि गोमूत्र टाकून रोज फरशी पुसायची आहे. कारण मिठामुळे सुद्धा म्हणजे घरात जी नकारात्मकता असते ती निघून जाण्यास खूप हे होतं, म्हणजे उपयोग होतो. तसेच हळदीने सुद्धा घरातली नकारात्मकता निघून जाते. त्यामुळे रोज फरशी पुसताना आपण हळद, मीठ आणि गोमूत्र हे घालायचंच आहे. गोमूत्र तर आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अतिशय पवित्र मानलेलं आहे. त्यामुळे रोज रोज आपण मग ते मिठाचं घ्या किंवा ते हळदीचं घ्या आणि परत ते गोमूत्र घ्या असं करत बसण्यापेक्षा ते तिन्ही मिश्रण आपण एकत्र करून एका डबीमध्ये भरून बाथरूममध्येच ठेवून द्यायचं आहे. म्हणजे ज्यावेळी आपण फरशी पुसायला पाणी घेतो त्यावेळी आपण ते घातलं की काम झालं. नाहीतर प्रत्येक वेळी ते मीठ, हळद आणि गोमित्र सारखं सारखं त्यात घालत बसावं लागतं. त्यासाठी मी ते मिश्रण तुम्हाला मागाशी करून दाखवलेलं आहे. तसंच आपल्याला आपण जे हळदीचं लेपन करतो उंबऱ्याला, मंगळवार शुक्रवार असेल किंवा अमावस्या पौर्णिमा असतील, तर जो आवाज येत आहे त्याच्याबद्दल खरोखर मी क्षमा मागते, कारण की आमच्या इथे बांधकाम चालू आहे, फरशी वगैरे बसवण्याचं काम, त्यामुळे त्या आवाजाला काही मी थांबवू शकत नाही. पण आपण जे मंगळवार शुक्रवार किंवा अमावस्या पौर्णिमा जे हळदीचं लेपन आपण उंबऱ्याला करतो त्यावेळी पण कसं होतं बघा, प्रत्येक वेळी आपल्याला म्हणजे वाटी घ्यावी लागते, त्यात हळद टाकायची, परत गोमित्र टाकायचं असं होतं. त्याच्यासाठी पण तुम्ही एका प्लॅस्टिकच्या डबीमध्ये ते मिश्रण तयारच करून ठेवायचं. रोज जरी तुम्ही हळदीचं लेपन उंबऱ्याला केला तर एक नंबर. पण एवढी छोटीशी बरणी असते आपल्याकडे प्लॅस्टिकची, त्या बरणीमध्ये तुम्ही ते मिश्रण तयारच करून ठेवायचं आणि त्यात एक छोटा चमचा घालून ठेवायचा.
आहे.
म्हणजे आपण सकाळी स सगळं धुवून वगैरे काढलं, बाहेरचं पुसून काढलं की लगेच आपल्याला एक दोन चमचे उंबऱ्यावर ते लेपन असं टाकलं आणि लगेच हाताने पसरवलं की काम झालं. अशाच पद्धतीने आपण ते सुद्धा करून ठेवू शकतो. मी तसंच करून ठेवलेलं आहे, म्हणजे रोज रोज ते वाटीमध्ये घ्यायला पण नको आणि तसं करायला पण. आपल्या घरातल्या अडचणी किंवा संकटे असतील किंवा कर्जमुक्ती असेल किंवा लक्ष्मी प्राप्तीसाठी काही उपाय आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यावर पण मी एक व्हिडिओ बनवणार आहे, तो पण न विसरता तुम्ही बघा. कारण ते जर आपण उपाय घरामध्ये किंवा नियम म्हणा ते जर आपण आपल्या घरामध्ये पाळले तर नक्कीच लक्ष्मी आपल्या घरात टिकण्यासाठी किंवा लक्ष्मी आपल्या घरात येण्यासाठी खूप चांगला हे होतं, ते म्हणजे वातावरण तयार होतं.
घरामध्ये केले.
त्यामुळे आपण थोड्या गोष्टी काही कटाक्षाने पाळल्या. आता जो घरातला आपण किराणा भरतो तो शक्यतो शुक्रवारी भरावा. जर तुम्हाला किराणा भरणं जमत नसेल तर कमीत कमी मीठ एक दहा रुपयाचं पाच रुपयाचं मीठ कसना दर शुक्रवारी आणावं आणि आपल्या देवाऱ्यासमोर ठेवून त्याची पूजा करून मग ते वापरात घ्यावं. त्याने पण मीठ किंवा तांदूळ म्हणा, काय होतं तर दर शुक्रवारी काही ना काही तर तुम्ही किराणा आणला किंवा त्या दिवशी जर किराणा भरला तर त्यामध्ये बरकत येते आणि लक्ष्मी आपल्या घरात टिकण्यासाठी खूप चांगली मदत होते. कुकरची शिट्टी होत आहे, असं हातानं उचलल्याशिवाय ते होत नाही, थोडासा त्याला प्रॉब्लेम आलेला आहे कुकरला. तर ते पण उपाय मी तुम्हाला सांगणार आहे मैत्रिणींनो, नक्की तो पण व्हिडिओ. आमच्या बंड्याला आम्ही आंघोळ घातलेली आहे बघा, कसा पांढरा शुभ्र दिसत आहे.
बघा.
बंड्या, होय बंड्या, इकडं बघ, इकडं पुढं पुढं बघ.
आंघोळ घातली की दोन दिवस खूप चांगला दिसतो आणि आणि दोन दिवसाने खूप घाण होतो. खेळतो त्यावेळी असा पळत जातो आणि आडवा पडतो. बंड्या इकडं बघ इकडं. देवपूजा वगैरे झालेले आहे. हे नाईट करून आलेले आहेत आणि चहा वगैरे चहा बिस्किट खाऊन थोडेसे झोपलेले आहेत. एक तासाभराने मी दुकानात जाणार आहे आणि मग येऊन कपडे वगैरे धुवायची. देवपूजा मी तुम्हाला दाखवते.
ज्या मैत्रिणींची फरशी पूर्ण पांढरी शुभ्र आहे किंवा जास्तच घाण झालेले आहे, मळकटलेले आहे, त्यांच्यासाठी मी याच व्हिडिओमध्ये उपाय दाखवलेला आहे. बघा, जो शॅम्पू असतो तो शॅम्पू आपण फरशी पुसायच्या पाण्यामध्ये घालून फरशी पुसायची आहे किंवा जे संडास धुवायचं हार्पिक असतं त्याने सुद्धा खूप चांगली फरशी निघते.
हे पहा, या पद्धतीने गोमूत्र घालायचं आहे आणि त्यामध्ये हळद घालून ते मिश्रण आपल्याला पहा अशा पद्धतीने आपण मिश्रण तयार करून ठेवायचं आहे, म्हणजे आपल्याला पटकन वापरता येईल. चला तर मी तुम्हाला वापरून दाखवते.
असं मिश्रण तयार असले की आपण चमच्याच्या सहाय्याने असं घालू शकतो उंबऱ्यावर आणि लगेच ते हाताने पसरू शकतो किंवा चमच्याने पसरू शकतो. आता मी थोडक्यातच तुम्हाला दाखवलेलं आहे कारण माझा हुंबरा वगैरे पुसून झालेला आहे.
आपण मिश्रण ते तयार करायचं आहे आणि असं टोपण लावून दिलं की पण मैत्रिणींनो, घरातील मीठ आणि हळद संपून द्यायची नाही अजिबात. संपायच्या आधीच आपण आणून ठेवायची. पाच दहा रुपयाची हळद आणि मीठ कधी पण संपायच्या आधीच आणून ठेवायचं. एकदम पाच सहा पाच सहा पुढे मी तर मीठ आणून ठेवते. कुकरची शिट्टी आपोआप होत नाही, असं उचलायचं मग शिट्टी होते, नाहीतर शिट्टीच होत नाही.
संडास धुवायचं हार्पिक जे असतं बघा मैत्रिणींनो, ते लिक्विड जरी तुम्ही पाण्यामध्ये घालून फरशी पुसला तर त्याने पण फरशी एकदम पांढरी शुभ्र निघते. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट.
धन्यवाद मैत्रिणींनो. श्री स्वामी समर्थ.